मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत असणारे जागृत देवस्थान भोजलिंग गड येथे लोणारी युवा प्रतिष्ठान दिनदर्शिका प्रकाशन सोहळा विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये उत्साहात पार पडला. लोणारी युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष, कृतिशील शिक्षक दैवत काळेल सर यांनी अतिशय मेहनत करून लोणारी दिनदर्शिका उत्कृष्टरित्या तयार केली आहे. लोणारी समाज हा महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यात विभागला असून संपूर्ण भारतात वेगवेगळ्या राज्यात आहे. याचा सर्वांगीण विकास आणि समाज समृद्ध करणे हे लोणारी प्रतिष्ठानचे उद्दिष्ट आहे. शिवाय समाजाचं देणं म्हणून शिक्षणापासून कोणीही वंचित राहू नये यासाठी वेगवेगळी लोणारी प्रतिष्ठानच्या माध्यमातून सहकार्याने मदत केली जाते. प्रतिष्ठानच्या माध्यमातून वंचित घटकास न्याय आणि मदत सहकार्य हे पुढे निरंतर सुरूच राहील अशी ग्वाही दैवत काळेल सर यांनी दिली आहे. कार्यक्रमात समाजातील सर्व स्तरातून लोक उपस्थित होते. समाज एकसंघ राहावा आणि त्याचा विकास व्हावा यासाठी सर्वांनी एकत्र आणि प्रयत्नशील राहावे असे मत श्री शिवाजी शिंदे यांनी व्यक्त केले. भाजपा अध्यक्ष शिवाजी शिंदे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सुभाष नरळे, डॉक्टर संदीप पोळ, लोणारी युवा प्रतिष्ठान अध्यक्ष दैवत काळेल, मामासाहेब शिंदे, विश्वासांना काळेल, दादा आटपाडकर, उमेश काळेल, विशाल काळेल, संजय काळेल, सागर काळेल, निखिल गळवे, पुजारी घडशी आदी मान्यवर उपस्थित होते. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.